नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची breakingnews. सोलापुरात उन्हाच्या तडाख्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा छत्रीसह मोर्चा, वेळ आणि भत्त्यावरील जाचक अटीविरोधात आक्रोश. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. उन्हाची तीव्रता वाढल्याने अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा करावी, प्रोत्साहन भत्त्यातील जाचक निकष रद्द करावेत, तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याची सक्ती रद्द करावी यासह विविध प्रलंबित मागण्यांकडे प्रशासन सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी दुपारच्या उन्हात छत्रीसह जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. लाल साडी परिधान केलेल्या अंगणवाडी सेविका हाती छत्री घेऊन या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. चार हुतात्मा पुतळा येथून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकारने मानधनात वाढ केली, मात्र त्यांच्या नावाखाली कर्मचाऱ्यांनी दुपारी चार पर्यंत अंगणवाडीत थांबावे असा आदेश दिला आहे. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. तापमानाचा पारा चाळीस अंशांवर गेला आहे. अनेक अंगणवाड्यांना इमारत नसल्याने सार्वजनिक जागेत वर्ग भरवले जातात. तेथे वीज पाण्याची सोय नसल्याने अशा उकाड्यात बालकांना घेऊन कर्मचाऱ्यांनी कसे थांबावे, असा सवाल कर्मचाऱ्यांनी विचारला. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या: टी एच आर वाटपासाठी फेस रेकग्निशनची अट रद्द करावी, तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकर ॲपमधून हटवावा, अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे, प्रोत्साहन भत्त्या भत्त्यासाठी जाचक अटी रद्द हटवून तो तातडीने द्यावा, हिंदी विद्यापीठातून उत्तीर्ण मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती मिळावी. वेळेबाबत दोन दिवसात निर्णय. गायकवाड. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाड्यांच्या वेळेबाबत दोन दिवसात निर्णय घेण्यात येईल. तसेच टी एच आर वाटप, बालकांचे फोटो काढणे याबाबतच्या सक्तीबाबत संबंधितांना सूचना देण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली.